नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मी स्वागत करतो. सूर्याचा अस्त होतो, चंद्र मावळताना दिसतो, या भौगोलिक किंवा खगोलीय घटना ज्या आहेत त्या आपण नेहमी बघत असतो. परंतु गुरु, शुक्र, मंगळ इत्यादी ग्रहांचा पण अस्त होत असतो हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, किंबहुना आपल्याला ते अस्त होताना दिसत सुद्धा नाहीत. हे ग्रह रोज अस्त होत असतात, ते वेगळे अस्त असतात आणि सूर्याच्या विशिष्ट अंतरावरती हे ग्रह गेले की त्यांचा जो अस्त होतो ती वेगळी टर्म आहे खगोलशास्त्रामध्ये. तर हा जो गुरुचा अस्त आहे, गुरु ग्रह आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बुद्धीचा कारक आहे, कोणत्याही शुभ कर्मांचा कारक. शुभ कर्माला जर पाठिंबा गुरुचा असेल तर आपण त्या गोष्टी करत असतो. तर असा हा शुभत्वाचा कारक, पॉझिटिव्हिटीचा कारक, प्रज्ञाशक्तीचा कारक असा जो गुरुग्रह आहे तो अस्ताला गेल्यानंतर कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या असतात त्याविषयी शास्त्रामध्ये माहिती देऊन ठेवली आहे. तर समग्र याचं जे काही विवेचन आहे की नक्की अस्त म्हणजे काय, त्यात कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या इत्यादी सर्व माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. एखाद्या ग्रहाचा अस्त होतो म्हणजे नक्की काय होतं ते आधी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. खगोलशास्त्रामध्ये ब्रह्मगुप्त आचार्यांनी अस्ताची डेफिनेशन देऊन ठेवलेली आहे. रविणा सत्तिरन्येषाम ग्रहाणाम अस्तमुच्यते ततोर्वाक वार्धकम मौढ्यात ऊर्ध्वम बाल्यम प्रकीर्तितम. म्हणजे सूर्यापासून किती अंतरावरती एखादा ग्रह गेला की त्याचा अस्त होतो याची एक व्याख्या देऊन ठेवलेली आहे. रवीच्या विशिष्ट अंतरावरती भास्कराचार्यांनी सिद्धांत शिरोमणीमध्ये ग्रंथामध्ये त्यांचा जो आहे त्याच्यामध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की दसरेन दवशैल भुवश्च शक्रा रुद्राख चंद्रास्तिथय क्रमेण चंद्रादित काल लवा निरुक्ता ज्ञशुक्रयोर वक्रगयोर द्विहीनाः. म्हणजे कोणता ग्रह सूर्यापासून किती अंतरावर गेल्यावर अस्त होतो ते सांगतात. सूर्यापासून बारा अंश अंतरावरती जर चंद्र आला की चंद्राचा आकाशामध्ये अस्त होत असतो. प्रामुख्याने हे अमावस्येच्या आसपास होत असतं, त्यामुळे अमावस्येला आपल्याला चंद्रबिंब दृष्टोत्पत्तीस येत नाही. त्याचप्रमाणे सूर्यापासून अकरा अंश अंतरावरती आकाशामध्ये गुरुग्रह आला की गुरुचा अस्त आकाशामध्ये होत असतो आणि अकरा अंश अंतर क्रॉस करून तो पुढे गेला सूर्यापासून की त्याचा परत उदय होत असतो. आता हे जे अंतर मेजर करायचं आहे हे विषुवांश म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये राईट असेन्शन असं म्हणतात. तर या राईट असेन्शन पद्धतीने हे मेजर करायचं असतं, तेव्हा त्या गुरुचे उदय अस्त कोणत्या तारखेला होतात हे आपल्याला खगोलशास्त्रीय दृष्ट्या कळून येतं. आता हा ज्ञानाचा जो कारक ग्रह आहे, प्रज्ञावित्त शरीर पुष्टी तनय ज्ञानानी वागीश्वरा तसं शास्त्रात दिलंय.
धनधान्याची समृद्धी करणारा, शुभत्वाचे संकेत देणारा, प्रज्ञाशक्तीचा कारक ग्रह गुरु जर अस्तंगत असेल तर कोणत्या गोष्टी अस्तात करू नयेत याची स्वतंत्र यादी धर्मशास्त्रीय ग्रंथांमध्ये देऊन ठेवली आहे. ती यादी आपण आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम संन्यास दीक्षा जर एखाद्याला घ्यायची असेल तर या अस्ताच्या कालावधीमध्ये ती घेता येत नाही. देवयात्रा म्हणजे कोणत्याही तीर्थस्नानाला तुम्हाला पहिल्यांदा जायचं असेल, देवाची यात्रा करायची असेल तर ते या अस्ताच्या कालावधीमध्ये चालत नाही. व्रत म्हणजे कोणत्याही नवीन व्रताचा प्रारंभ तुम्हाला करायचा असेल तर तो या अस्त कालावधीमध्ये करता येत नाही. नियमांचं परिपालन असेल ते सुद्धा म्हणजे अनुष्ठान इत्यादीसाठी जे नियमांचं पालन आहे ते करता येत नाही. कर्णवेध, कर्णवेध म्हणजे कान टोचणं जे असतं लहान मुलांचं ते सुद्धा अस्त कालावधीमध्ये करू नये. दीक्षा म्हणजे यज्ञाची दीक्षा घ्यायची असेल किंवा आगम म्हणजे तंत्राची दीक्षा जर तुम्हाला घ्यायची असेल, गुरु मंत्राची दीक्षा जर घ्यायची असेल तर ते या कालावधीत चालत नाही. मौंजी बंधन म्हणजे उपनयन ज्याला आपण म्हणतो ते अस्त कालावधीमध्ये करू नये असे स्पष्ट सांगितलंय. अत्यंत महत्त्वाचा षोडश संस्कारांमधला विधी जो म्हणजे विवाह आहे, ज्याला पाणीग्रहण आपण म्हणतो, तो गुरुच्या अस्तामध्ये कधीही करू नये असं सांगितलंय. सध्याच्या काळामध्ये दुर्दैवाने गुरुच्या अस्तामधले विवाह मुहूर्त अनेक पंचांगांमध्ये देत असतात, त्याचा किती दूरगामी वाईट परिणाम त्या वधूवरांच्या वैवाहिक जीवनावर होत असतो हे आपल्याला माहिती नाहीये. कारण ऋषींनी स्पष्ट असा संकेत दिलाय की गुरुच्या अस्तात जर लग्न केलं तर गुरोरस्ते पतिम हन्यात शुक्रास्ते चैव कन्यकाम असं त्याचं फळ दिलंय. म्हणजे गुरुच्या अस्तामध्ये जर विवाह झाला तर पतीचा नाश होतो, इतकं त्याचं वाईट फळ शास्त्रामध्ये देऊन ठेवलेलं असताना सुद्धा काही काढीव मुहूर्त काढून जर विवाह तुम्ही या अस्तामध्ये करत असाल तर तो कटाक्षाने वर्ज्य करा, कारण पुढे जाऊन त्याचे वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या दूरगामी वाईट परिणाम होऊ शकतात. दीक्षा जर तुम्हाला घ्यायची असेल तर मी मगाशी म्हटलं तसं यज्ञ दीक्षा, गुरु मंत्राची दीक्षा या काळामध्ये घेऊ नये. तसंच उद्यान बांधणं, चौल नावाचा एक संस्कार असतो. तसंच यात्रा करायची असेल कोणतीही नवीन पहिल्यांदाच तीर्थयात्रा तुम्ही करत असाल, तसंच नववधूचा प्रथम गृहप्रवेश जर करायचा असेल तर तो अस्त कालावधीमध्ये वर्ज्य करावा. मगाशी सांगितल्याप्रमाणे नवीन व्रताला आरंभ म्हणजे कोणी सोळा सोमवार करत असेल इत्यादी कोणतीही व्रताचा आरंभ जर तुम्ही करत असाल तर या कालावधीत तो करता येत नाही. तसंच व्रताचं उद्यापन सुद्धा तुम्हाला या अस्त कालावधीमध्ये करू नये असं सांगितलंय. तलाव व विहिरी बांधणं, देवतांची प्राण प्रतिष्ठा ही कामं सुद्धा या अस्त कालावधीमध्ये करू नयेत. महादान म्हणजे सुवर्णदान कोणाला करायचे, गोदान करायचे इत्यादी जी काही महादान शास्त्रात सांगितली आहेत ती कोणतीही दानं या कालावधीमध्ये करू नयेत. अग्निहोत्र्यांसाठी अग्नीचं आधान करायचं असेल, विविध प्रकारचे यज्ञ याग जर तुम्हाला करायचे असतील, सोमयाग करायचा असेल तर अस्त कालावधीमध्ये करू नयेत. अपूर्व तीर्थयात्रा, पूर्वी कधीही तीर्थयात्रा झालेली नाही पण पहिल्यांदा करताय ती वर्ज्य करायची. अपूर्व देवदर्शन म्हणजे पहिल्यांदाच एखाद्या देवस्थानात जाऊन तुम्ही त्या मूर्तीचं दर्शन घेणार असाल तर त्याला अपूर्व देवदर्शन म्हणतात, तर ते अस्त कालावधीत वर्ज्य करावं. देवता वास्तुशांत यांची प्राणप्रतिष्ठा म्हणजे देवतेची प्रतिष्ठा किंवा वास्तुशांत गृहप्रवेशपूर्वक जी करतो ती वर्ज्य करावी. तलाव इत्यादिकांची सुद्धा प्राण प्रतिष्ठा असते तर तो सुद्धा विधी या कालामध्ये वर्ज्य करावा. आश्रम स्वीकार म्हणजे पूर्वीच्या काळात वानप्रस्थाश्रमाचा वगैरे स्वीकार करत असत लोक, तसं संन्यासाश्रमाचा स्वीकार तो वर्ज्य. तसंच वृषोत्सर्ग नावाचा एक विधी असतो, तो जर तुम्हाला काम्य वृषोत्सर्ग करायचा असेल तर तो करता येत नाही. निष्क्रमण नावाचा जो संस्कार आहे तो करता येत नाही. प्रथम राज्याभिषेक करायचा असेल एखाद्या राजाला तोही करू नये असं दिलंय. काम्य व्रत, काम्य कर्म म्हणजे कोणतीही कामना मनात ठेवून जर तुम्हाला काही व्रत करायचे असतील किंवा कोणतंही अनुष्ठान किंवा देवाप्रित्यर्थ कोणतीही कामनेसाठी जर आपण एखादे काही उपचार करणार असाल, अभिषेक करणार असाल तर ते कामनिक कर्म जे आहे ते या कालावधीमध्ये करू नये. तसंच गृहारंभ म्हणजे नवीन घर बांधायला तुम्हाला सुरुवात करायची आहे तर ते या कालावधीत करत नाहीत. गृहप्रवेश, नवीन नूतन गृहप्रवेश ज्याला वास्तुशांत म्हणतात तेही चालत नाही. तसंच तीर्थस्नान, नंतर अतिक्रांत म्हणजे पूर्वी कधीतरी राहिलेले जे काही संस्कार असतील मुलावर, जातकर्म, नामकर्म इत्यादी, ते पूर्वी राहिलेले संस्कार सुद्धा या अस्त कालावधीमध्ये करता येत नाहीत. देवतेचा वेगवेगळ्या प्रकारचा महोत्सव तुम्हाला करायचा असेल तर तो कर्म ते करता येत नाही. तसंच प्रायश्चित्त पापासाठी जर कोणतं घ्यायचं असेल तर ते प्रायश्चित्त जे आहे ते या कालावधीमध्ये करता येत नाही. प्रथम उपाकर्म ज्याला आपण श्रावणी म्हणतो ते प्रथम उपाकर्म उत्सर्जन यांसारखी कर्म अस्त कालावधीमध्ये करू नयेत. सर्पबली, नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध, कालसर्प योग शांत यांसारखी जी कर्म आहेत ती अस्त कालावधीत करत नाहीत. अष्टका श्राद्ध, शहाण्णव प्रकारची श्राद्ध जी शास्त्रात सांगितले त्यातली अष्टका श्राद्ध जी आहेत ती या कालावधीत चालत नाहीत. ईशान बली, तसंच विष्णूंचा शयनोत्सव, कारण आता चातुर्मास सुरू होतोय तर विष्णूंचा शयनोत्सव व परिवर्तनोत्सव जो असतो तो या अस्त कालावधीत करत नाहीत. दुर्गा, इंद्र इत्यादी सर्व देवांची प्राणप्रतिष्ठा तसंच विसर्जन या अस्त कालावधीमध्ये कटाक्षाने वर्ज्य करावं. आता आपल्याला असा प्रश्न पडेल, मग अस्तात नक्की काय केलेलं चालतं ते तरी सांगा. तर अस्तात नक्की काय करावं ह्याची यादी देऊन ठेवली आहे. नित्य कर्म म्हणजे आपण जी रोज कर्म करतोय, उदाहरणार्थ ज्यांचं उपनयन संस्कार झालाय असे लोक संध्या करत असतात, ब्रह्मयज्ञ वैश्वदेव करत असतात, अग्निहोत्र, तुमची नित्याची उपासना जी काही आहे, नित्य तर्पण आहे, नित्य श्राद्ध आहे, अशा सारखी जी काही नित्य कर्म आहेत ज्याला कोणताही अडथळा किंवा जे थांबून चालत नाही अशी जी कर्म आहेत ती कर्म अस्त कालावधीत देखील करता येतात. गर्भाधानापासून ते अन्नप्राशनापर्यंतचे सर्व जे काही संस्कार आहेत ते या अस्त कालावधीमध्ये केलेले चालतात. तसंच अमावस्येला काही ठिकाणी दर्श श्राद्ध करायची पद्धत आहे, तर ते दर्श श्राद्ध सुद्धा केलेलं चालतं. माता पितरांची सांवत्सरिक श्राद्ध म्हणजे दरवर्षी त्यांच्या मृततिथीला करण्यात येणारी जी श्राद्ध आहेत ती अस्त कालावधीमध्ये सुद्धा करता येतात. किंवा काही रोग वगैरे झाला असेल तर त्या निमित्त जर एखादी शांत करायची असेल तुम्हाला तर ती सुद्धा अस्त कालावधीत करता येते. अशा प्रकारची यादी ही देऊन ठेवलेली आहे. तीर्थयात्रा करता करता जर एखादा मनुष्य अकस्मात गया क्षेत्री पोहोचला असेल आणि त्यावेळी जर नेमका गुरुचा अस्त असेल तर त्यावेळी सुद्धा गया श्राद्ध करता येतं असं सांगितलंय. अधिमासे जन्मदिने अस्तेच गुरुशुक्रयोः न त्यक्तव्यम गया श्राद्धम सिंहस्थेपि बृहस्पतौ असं सांगितलंय. गया श्राद्ध हे अस्तामध्ये देखील करता येतं. तसंच गोदावर्याम गयायांच श्रीशैले ग्रहणद्वये सुरासुर गुरुणांच मौढ्य दोषो न विद्यते असं वायुपुराणात सांगितलंय. गोदावरी नदीच्या तीरावर व श्रीशैल्य क्षेत्र येथे गुरु शुक्राच्या अस्ताचा दोष नसतो, त्यामुळे अगदी आपत्ती व संकट असेल तर गोदावरीच्या तीरावर पालाशविधी म्हणजे एखादी व्यक्ती परागंदा झालेली आहे, तिच्या अस्थी सुद्धा मिळालेल्या नाहीयेत, अशा व्यक्तीचे जे काही पुढचे संस्कार असतात ज्याला पालाशविधी किंवा पर्णशरदाह इत्यादी म्हणतात, ते विधी असतात गोदावरीच्या तीरावर देखील करता येतात असं सांगितलंय. आता हा जो अस्त होतोय तो मिथुन राशीमध्ये गुरुचा अस्त होतोय. मिथुन राशीत होणारा हा गुरुचा अस्त नक्की काय भौगोलिक परिणाम देणार आहे, तर तो माणसांना पीडाकारक असून या काळामध्ये मनुष्यहानी जास्त होते. तसंच हा अल्पवृष्टी करविणारा आहे असं सांगितलंय. तेल, तूप व धान्य यांचे भावामध्ये पुढच्या काळामध्ये तेजी निर्माण होईल. आठ जुलै रोजी आषाढ महिन्यामध्ये हा गुरुचा उदय होत असल्याने तो स्त्रियांना पीडाकारक असून अन्नधान्याचे भाव वाढवणार आहे आणि काही प्रांतामध्ये यामुळे पाऊस कमी पडेल असं वर्णन शास्त्रामध्ये गुरुच्या अस्ताचं आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरु अस्ताची इत्थंभूत माहिती जाणून घेतलेली आहे. म्हणजे अगदी सूर्यापासून किती अंश अंतरापर्यंत गुरु आला की त्याचा अस्त होतो, कधी उदय होतो. तसं सनातन वैदिक धर्मामध्ये किती विस्तृत पद्धतीने याचं वर्णन दिलेलं आहे की गुरुच्या अस्तात कोणती कामं करायची आहेत, कोणती करायची नाही आहेत. अगदी ग्रंथाच्या आधारे आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओ मार्फत प्रयत्न केला आहे. प्रत्येक गोष्टीचे पुरावे जे आहेत ते संस्कृत वचनासह आमचा देण्याचा प्रयत्न असतो, जेणेकरून कोणती गोष्ट आम्ही आमच्या मनाने सांगत नाहीये हे तुमच्या लक्षात येईल. तर आम्ही आमचं कर्तव्य जे आहे शास्त्राच्या नुसार ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं ते करतोय. तर हीच माहिती इतरांपर्यंत पोहोचवणं हे मात्र तुमचं देखील कर्तव्य आहे, ते तुम्ही पार पाडा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा.